नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आलमगीर बनण्याची इच्छा बाळगून आलेला औरंगजेब कसा मेला सतराशे पाचमध्ये मध्ये औरंगजेबाने वागिंजेरा हा मराठ्यांचा किल्ला जिंकल्यानंतर कृष्णा नदीच्या काठावर एका गावामध्ये मुक्काम ठोकला जेणेकरून त्यांच्या सैनिकांना थोडा आराम मिळावा इथेच औरंगजेब आजारी पडला त्याच वर्षी ऑक्टोबर महिन्यात दिल्ली जाण्याच्या इराद्याने तो अहमदनगर म्हणजेच सध्याचं अहिल्यानगरच्या दिशेने निघाला मात्र तो त्याचा शेवटचा मुक्काम ठरला सव्वाशे वर्ष मी जगेल असे सगळ्यांना सा सांगत फिरणारा औरंगजेब एकोणव्वदव्या वर्षी खूप थकला कर्नाटकातल्या वाघिंजेरच्या मोहिमेवर न परत आल्यानंतर आता तो म्हणू लागला की अहमदनगर हा माझ्या प्रवासाचा शेवटचा टप्पा आहे आलमगीर म्हणजे सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा पण या आलमगिरी आलमगिराच्या शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर औरंगजेब पूर्ण थकलेला हतबल झालेला त्याच्या शेवटचे काही महिने काही दिवस पराभवाच्या बातम्या नंतर येणाऱ्या शांततेने भरलेले होते कसे होते त्याचे शेवटचे काही दिवस कसा झाला औरंगजेबचा मृत्यू वीस जानेवारी सतराशे सहा रोजी औरंगजेब आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला त्याच्या पिढीतले जवळजवळ सर्व सरदार आत्तापर्यंत काळाच्या पडद्याड गेले होते असद खान हा एकटाच जिवंत होता जो त्याचाच समवयीन होता महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या पंचवीस वर्षाच्या मोहिमेत जिंकलेले अनेक किल्ले सिंहगड राजगड राजमाची चंदन मंथन सातारा जे मिळवण्यासाठी औरंगजेबाला काही वर्ष झुंजावे लागले होते ते किल्ले मराठ्यांनी सहजपणे परत मिळवले होते औरंगजेबाचे इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात की राजकीय जीवनात त्याच्या स्वप्नांच्या ठिकऱ्या होऊन परिणामी सर्व साम्राज्यात गोंधळ आणि विघट निर्माण झाले म्हातारपणातील या अवस्थेत शब्दातील एकाकीपणा औरंगजेबाला भेडसावू लागला होता त्याच्या दरबारात असणारे स्तुती पाठक नवीन जबाबदारी स्वीकारायला कचरणारे सत्य सांगायला घाबरणारे आणि महत्वाकांक्षा आणि परस्परांविषयी मत्सर बाळगून कारस्थाने करणाऱ्या व्यक्तींची भरमार होती मराठ्यांचा राज्य जिंकायचं त्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं आणि ही गोष्ट आता त्याने देखील मान्य केली होती त्याच्या व्यक्तिगत आयुष्यात देखील एक प्रकारचा अंधार सुरू झाला होता त्याचा बंडखोर मुलगा अकबर सतराशे सतराशे मध्ये आत्महत्या केली त्याची एक सख्खी बहीण गोहर आरा हिचा सतराशे सहामध्ये मध्ये मृत्यू झाला सतराशे सहामध्ये मध्ये त्याची मुलगी मेहरुनिसा आणि तिचा नवरा इजित बक्ष हे दोघे दिल्लीत मरण पावले पुढच्या काही महिन्यात औरंगजेबाचे जे तीन नातू मृत्युमुखी पडले पण खसत चाललेल्या औरंगजेबाला त्याच्या मंत्र्यांनी मानसिक धक्का बसू नये म्हणून त्यातल्या कित्येक बातम्या त्याच्यापासून लपवून ठेवल्या औरंगजेबची मुले अजून जिवंत होती पण त्या तिघांना लवकरात लवकर औरंगजेब मेलेलं पाहायचं होतं आणि हे देखील औरंगजेब जाणून होता औरंगजेबाच्या अतिशय जवळ असणारा गुजरातचा मुभा धनाजी जाधव यांनी अनेक वेळा लुटून घेतला खानदेश वराड माळवा इत्यादी भागात धनाजी जाधव यांनी जोरदार मोहिमा करून बादशहाच्या साम्राज्याचे कंबरडे मोडून काढले बादशहाच्या साम्राज्याचे होणारे हे तुकडे पाहत बादशहा आपला अखेरचा एक एक दिवस मोजत होता जिथे औरंगजेब राहत होता त्या अहमदनगरच्या छावणीवर देखील मराठ्यांनी हल्ला केला पण त्यांनी बादशहाच्या हत्येचा प्रयत्न केला नाही औरंगजेबाला या काळात लढताना मरून किंवा रणांगणात मरून गाजी होण्याची खूप इच्छा होती पण मराठ्यांनी त्याला मरू दिले नाही बादशहा एक गोष्ट जाणून होता की ती म्हणजे आपल्या मृत्यूनंतर पुढच्या काहीच दिवसात या साम्राज्याचे तुकडे होणार आहेत औरंगजेबाचा लाडका पुत्र असलेल्या कामबक्षला त्याचे उरलेले दोन भाऊ जास्त दिवस जगू देणार नाहीत या विचाराने तो तळमत असे आणि हे माहीत असताना देखील तो ते टाळू शकत नव्हता कारण त्यांना स्वतः त्याने स्वतः आपल्या बापाची आणि भावाची हत्या करून सिंहासन मिळवले होते आणि त्याची मुले देखील तेच करणार होते त्यामुळे उगाच आपल्या सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तो थकलेल्या अवस्थेत देखील दरबारात उपस्थिती लावायचा तो म्हणायचा मी निशब्द झालो आहे परमेश्वराने मला आपल्याजवळ बोलवावे म्हणून मी दररोज प्रार्थना करतो काल रात्री मला मोहम्मद पैगंबर यांनी दर्शन दिले आणि सांगितले की तू मृत्यूची इच्छा बाळगतोस हे योग्य नाही तुला आणखी तीस वर्ष जगण्याचा निर्णय मी घेतला आहे या अशा गोष्टी सांगितल्यामुळे राज्यातील अस्थिरता निघून जाईल असा औरंगजेबाचा अंदाज होता पण सगळ्यांनाच आता समजले होते की बादशहा जास्त दिवस जगत नाही आपल्याला भेटणाऱ्या लोकांना आता औरंगजेब सांगू लागला की ही आपली शेवटचीच भेट आहे त्यानंतर पुन्हा भेट होणं नाही नऊ फेब्रुवारी सतराशे सात रोजी कामबक्ष औरंगजेबाला भेटून बिजापूरला निघून गेला त्यानंतर चौदा फेब्रुवारीला शहजादा आझम देखील त्याला भेटून गुजरातच्या दिशेने निघाला त्याचा तिसरा मुलगा मोहज्जम यावेळी पेशावरला होता त्याचा सर्वात आवडता नातू हा देखील त्याच्या मृत्यूच्या समयी त्याचे स्वतःचे आपले असे कोणीच लोक त्याच्या सबोवत आले नव्हते शेवटच्या काही दिवसामध्ये औरंगजेबाने आपला मुलगा शहजादा आजम आणि कामबक्ष यांना दोन पत्र लिहिले आपल्या मुलांसाठी अनेक मृत्यूपत्र हे तयार करून ठेवले होते ज्यामध्ये त्याने आपल्या राज्याची वाटणी करण्याचा सल्ला आपल्या मुलांना दिला होता त्याचबरोबर त्याच्या मृत्यूपत्रातल्या बाराव्या कलमामध्ये त्यानं हे देखील मान्य केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका ही त्याच्या आयुष्यातली एक कधीही न ना भरून येणारी चूक होती या व्यतिरिक्त औरंगजेबासमोरचा सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे त्याच्या वारसदारांचा मनुचीनं लिहिलं आहे मुघल साम्राज्याची दावेदार असलेली बादशहा औरंगजेबाची मुलं आता स्वतःच म्हातारी होऊ लागली होती औरंगजेबाच्या मुलानंतर त्यांच्या नातवांचा नंबर येत होता मात्र नातवांची दाढी देखील पांढरी होऊ लागली होती त्याच्या नातवांचं वयदेखील पंचेचाळीस वर्षाहून अधिक झालं होतं दावेदारांमध्ये औरंगजेबाची पतवंड देखील होती त्याचं वय पंचवीस ते सत्तावीस वर्ष होतं यातील फक्त एकच जण औरंगजेबाचा उत्तराधिकारी होऊ शकत होता सत्ता संघर्षामध्ये इतर लोकांना एकतर त्यांचे हातपाय तोडून घ्यावे लागले असते किंवा जीवाला मोकावं लागलं असतं अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी सकाळी औरंगजेब शयनगृहातून बाहेर आला सकाळी त्यानं प्रार्थना म्हटली आणि देवाचं नाव घेत जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला यानंतर हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त होऊ लागली बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली आणि त्याचा श्वासोच्छवास जड झाला तरीही त्याने आठ वाजेपर्यंत प्रार्थना केली तो प्रार्थनेतून उठला आणि त्याची शुद्ध हरपली ती कायमचीच त्या दिवशी औरंगजेबाने जगाचा निरोप घेतला शहाजांचा मुलगा म्हणून जन्माला आलेला औरंगजेबाने पन्नास वर्ष राज्य केलं पण त्याच्या मृत्यूनंतर पुढच्या पंधरा वर्षात त्याच्या वंशजांची आणि त्याच्या बादशाहीची स्थिती अगदीच हास्यास्प हास्यास्पद झाली होती त्याची एक इच्छा मात्र पूर्ण झाली आपला मृत्यू शुक्रवारी व्हावा असे त्याला वाटायचे त्याप्रमाणे शुक्रवारी त्याने अखेरचा श्वास घेतला त्याच्या इच्छेप्रमाणे त्याचे दफन साधेपणाने हजरत खाजा जैनुद्दीन शिराजी या त्यांच्या गुरूंच्या कबरीजवळ खुलताबाद येथे करण्यात आले मरताना बादशहाचे शेवटचे शब्द होते आजमा बक्त म्हणजे माझ्या मृत्यूनंतर अंधाधुंदी माजेल महाराष्ट्रात येताना औरंगजेब आपले शेकडो सरदार आणि सहा लाख सैन्य घेऊन आला होता इटालियन प्रवासी मनुची म्हणतो की औरंगजेबाच्या या मोहिमेमध्ये दरवर्षी एक लाख सैन्य मरत असे औरंगजेबाच्या सैन्यामध्ये लाखो लोक असे होते की ज्यांचा जन्म दक्षिणेतच झाला ते इथेच मोठे झाले आणि त्यांच्या बापदाचे शहर त्यांनी कधीच पाहिले नव्हते त्यामुळे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या लाखोंच्या सेनेने श्वास सोडला प्रत्येक जण त्याच्या मरणाची वाट पाहत होता पण बादशाह मात्र काही मरत नव्हता या सर्व सैन्याला उत्तरेत आपल्या घरी जाण्याची संधी जवळजवळ सव्वीस वर्षानंतर मिळाली त्याचा मुलगा अजमशहा औरंगजेबाने गुजरातची सुभेदारी सांगितली असली तरी तो मुद्दाम हळूहळू पुढे सरकत होता कारण त्याला माहीत होतं की पुढच्या काही दिवसातच औरंगजेब मरणार आहे आणि त्यावेळेला आपण इथे असणे खूप गरजेचे आहे त्यामुळे वीस फेब्रुवारीला बादशहाचा मृत्यू होताच दुसऱ्या दिवशी आझमशहा तिथे हजर झाला आणि त्याने बादशहाचा अंत्यविधी केला त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे त्याने स्वतःला बादशहा म्हणून घोषित केलं औरंगजेबाला एकोणनव एकोणनव्वद वर्षाचं आयुष्य मिळालं होतं जदुनाथ सरकार यांनी लिहिलं आहे औरंगजेबाची स्मरणशक्ती जबरदस्त होती एखाद्या व्यक्तीचा चेहरा एकदा पाहिल्यानंतर तो विसरत नसे इतकंच नाही तर त्याला लोकांनी म्हटलेला एक एक शब्द देखील चांगलाच लक्षात राहायचा शेवटच्या दिवसांमध्ये त्याला एका कानानं कमी ऐकू येऊ लागलं होतं तसंच त्याच्या उजव्या पायात देखील त्रास सुरू झाला होता त्यामुळे तो थोडा अडखळच चालत होता आता यातून निष्पन्न काय झालं तर औरंगजेबाच्या मृत्यूने दुःख मृत्यूचे दुःख या पृथ्वी तलावर कुणालाच झालं नाही आपल्या कट्टर धर्मांध वागणुकीने त्यानं एकूण नव्वद वर्ष हे जग खराब केले तो कधीच ना चांगला शासक झाला ना चांगला माणूस ना चांगला मुलगा ना चांगला बाब तो जन्माच्या अगोदर जे सुंदर जग होतं तेवढं सुंदर जगतो जाताना राहिलं नव्हतं तेच तसं कुरूप करण्यात त्याचा स्वतःचाच वाटा होता स्वतःच्या मुघल साम्राज्याचा पाया देखील औरंगजेबाने उखडून टाकला तो मरताच न भूतो ना, ना भविष्य अशी हालत त्याच्या साम्राज्याची झाली आणि त्याच्या मरणासाठी जर कोण जबाबदार असतील तर ते होते मराठे महाराष्ट्रातील औरंगजेबाची कबर मराठ्यांच्या पराक्रमाची निशानी आहे जय भवानी जय शिवराय जय शंभूराजे